श्रीमदभागवत महात्म्य अध्याय 3रा भक्तीच्या कष्टांची निवृत्ती. नारद म्हणाले, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांची प्रतिष्ठापना करण्यासाठी श्रीशुकदेवांनी सांगितलेल्या भागवतशास्त्राच्या कथाद्वारा मी उज्ज्वल ज्ञानयज्ञ करीन. हा यज्ञ कोठे केला पाहिजे, हे ठिकाण आपण मला सांगा. आपण वेद जाणणारे आहात, तेव्हा शुकांनी सांगितलेल्या शास्त्राचा महिमा आपण मला सांगा. श्रीमद्भागवताची कथा किती दिवसांत सांगितली पाहिजे व ती कथन करण्याचा विधीही आपण मला सांगा. सनकादिक म्हणाले, नारद मुने, आपण मोठे विनम्र आणि विवेकी आहात. आम्ही आपणास सविस्तर सांगतो. ऐका. हरिद्वारजवळ आनंद नावाचा एक घाट आहे. तेथे अनेक ऋषी वास्तव्य करून आहेत. तसेच देवता आणि सिद्धपुरुषही त्या स्थानाचा लाभ घेतात. नाना प्रकारचे वृक्ष आणि वेली त्यांनी व्याप्त असे हे ठिकाण असून तिथे कोमल रसरशीत वाळू पसरलेली आहे. हा घाट एकांतात असून अत्यंत रमणीय आहे. तेथे नेहमी सोनेरी कमळाचा सुगंध दरवळत असतो. त्याच्याजवळ राहणारे परस्पर वैरभाव असणारे प्राणीही एकमेकांशी वैर करीत नाहीत. आपण त्या ठिकाणी ज्ञानयज्ञ करावा. तेथे विशेष काही प्रयत्न न करताही कथेमध्ये अपूर्व रस उचित होईल. आपल्या दृष्टीसमोरच दुर्बल आणि वृद्धावस्थेत पडलेल्या ज्ञान आणि वैराग्याला आपण बरोबर घेऊन भक्ती कथास्थानी येईल. जेथे श्रीमद्भागवत कथा चालू असते तेथे भक्ती इत्यादी स्वतःहून जातील. तेथे कथेचे शब्द कानी पडताच ह्या तिघांना तारुण्य प्राप्त होईल. सूत म्हणाले, असे म्हणून सनकादिकही नारदाबरोबर श्रीमद्भागवत कथामृत ऐकण्यासाठी तेथून ताबडतोब गंगातटाकी आले. ज्यावेळी हे सर्वजण गंगातटाकी पोचले त्याचवेळी भूलोक, देवलोक आणि ब्रह्मलोक अशा सगळीकडे तेथे जाण्यासाठी धांदल उडाली. भागवत कथामृत पानासाठी जे रसिक विष्णुभक्त होते ते सर्व धावत धावत आधी आले. भृगु, वसिष्ठ, च्यवन, गौतम, मेधातिथी, देवल, देवरात, परशुराम, विश्वामित्र, शाकल, मार्कंडेय, दत्तात्रेय, पिप्पलाद, योगेश्वर, व्यास आणि पराशर, छायाशुक, जाजली आणि जड असे अनेक प्रमुख मुनिगण आपापले पुत्र, शिष्य आणि पत्नीसमवेत प्रेमभराने तेथे आले. यांच्याखेरीज वेद, उपनिषद, मंत्र, तंत्र, 17 पुराणे आणि 6 शास्त्र तेथे मूर्तिमंत धारण करून आले. गंगा आदी नद्या, पुष्कर आदी सरोवर, सर्व तीर्थक्षेत्रे, सर्व देशात दंडकारण्य आदी अरण्ये, हिमालय आदी पर्वत तसेच देव, गंधर्व, दानव असे सर्वजण कथा ऐकण्यासाठी आले. स्वतःस श्रेष्ठ समजणारे जे आपणाहून आले नाहीत, त्यांची महर्षी भृगूंनी समजूत घालून त्यांना आणले. त्यावेळी श्रीकृष्णभक्त सनकादिक नारदांनी दिलेल्या उच्च आसनावर कथाकार म्हणून कथा ऐकण्यासाठी बसले. त्यावेळी सर्व श्रोत्यांनी त्यांना नमस्कार केला. श्रोत्यांमध्ये वैष्णव, विरक्त, संन्यासी आणि ब्रह्मचारी पुढे येऊन बसले, तर नारदमुनी त्या सर्वांच्या पुढे बसले. एका बाजूला ऋषीगण, एकीकडे देवता, एकीकडे वेद उपनिषदे, एकीकडे तीर्थक्षेत्रे बसली, तर दुसऱ्या बाजूला स्त्रिया बसल्या. त्याचवेळी सगळीकडे जयजयकार, नमस्कार आणि शंखांचे आवाज होऊ लागले. तसेच बुक्का, गुलाल, फुले इत्यादींचे उधळण होऊ लागली. काही काही प्रमुख देव तर विमानात बसून सभेत बसलेल्या सर्व लोकांवर कल्पवृक्षाच्या फुलांचे उधळण करू लागले. सूत म्हणाले, अशा प्रकारे जेव्हा सर्वजण एकाग्रचित्त झाले, तेव्हा सनकादिक ऋषी मुनिवर नारदांना श्रीमद्भागवताचे महात्म्य स्पष्ट करून सांगू लागले. सनकादिक म्हणाले, आता आम्ही आपल्याला या शुकशास्त्राचा, भागवतशास्त्राचा महिमा सांगतो. याच्या केवळ श्रवणाने मुक्ती हाती लागते. श्रीमद्भागवताच्या कथेचे नित्य सेवन करावे. या कथेच्या श्रवणाने श्रीहरी हृदयात विराजमान होतात. या ग्रंथाचे 18,000 श्लोक आणि 12 स्कंध आहेत. यात शुकदेव आणि राजा परीक्षित यांचा संवाद आहे. आपण हे भागवतशास्त्र लक्षपूर्वक ऐका. जोपर्यंत एक क्षणभर का होईना या शुकशास्त्राची कथा कानी पडत नाही, तोपर्यंत हा अज्ञानी जीव संसारचक्रात भटकत राहतो. इतर अनेक शास्त्र आणि पुराणे ऐकून काम लाभ होतात, त्यामुळे भ्रम उत्पन्न होतो.
मुक्ती देण्यासाठी केवळ भागवतच शास्त्र पुरेसे आहे. ज्या घरात नित्य भागवताची कथा होते ते घर तीर्थक्षेत्र होऊन जाते आणि जे लोक अशा घरात राहतात त्यांचे सारे पाप नष्ट होऊन जाते. हजारो अश्वमेध यज्ञ आणि शेकडो वाजपेय यज्ञ या शुकशास्त्राच्या 16व्या भागाचीही बरोबरी करू शकत नाहीत. हे तपोधन हो, जोपर्यंत मनुष्यमात्र श्रीभागवताचे आराधनापूर्वक श्रवण करीत नाही तोपर्यंत त्याच्या शरीरामध्ये पापांनी ठाव मांडलेले असतात. फलाच्या दृष्टीने पाहिले तर गंगा, गया, काशी, पुष्कर आणि प्रयाग ही तीर्थक्षेत्रे शुकशास्त्र कथेची बरोबरी करू शकत नाही. ज्या आपल्याला मोक्षप्राप्तीची इच्छा असेल तर श्रीमद्भागवताच्या अर्ध्या अगर चतुर्थ श्लोकाचा स्वमुखाने नित्य नियमाने पाठ करीत जा. ओंकार, गायत्री मंत्र, पुरुषसूक्त, तिन्ही वेद, श्रीमद्भागवत, ओम भगवते वासुदेवाय हा द्वादशी मंत्र, सूर्य भगवान, प्रयाग संवत्सर काल, ब्राह्मण, अग्निहोत्र, गाय, द्वादशी तीर्थे, तुळस, वसंत ऋतू आणि भगवान पुरुषोत्तम या सर्वांना बुद्धिमान लोक तत्वतः समान मानतात. जो पुरुष नित्य अर्थासहित श्रीमद्भागवत शास्त्र पठण करतो त्याच्या कोट्यावधी जन्माचे पाप नाहीसे होते, यात मुळीच शंका नाही. जो मनुष्य नियमितपणे भागवताच्या अर्ध्या किंवा चतुर्थ का होईना श्लोकाचा पाठ करतो त्याला राजसूय आणि अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते. नित्य भागवताचा पाठ करणे, भगवंताचे चिंतन करणे, तुळशीला पाणी घालणे आणि गायीची सेवा करणे हे सर्व एकसारखे आहे. जो पुरुष अंतकाली श्रीमद्भागवत ऐकतो भगवान त्याच्यावर प्रसन्न होऊन त्याच्या वैकुंठधामाला नेतात. जो मनुष्य सुवर्णसिंहासनासह भगवंताचे दान विष्णुभक्ताला देतो त्याला भगवंताचे सायुज्यपद आवश्यक प्राप्त होते. ज्या अज्ञानी माणसाने आपल्या संपूर्ण आयुष्यात चित्त एकाग्र करून भागवतामृताचा थोडासुद्धा आस्वाद घेतला नाही त्याने आपला सर्व जन्म चांडाळ आणि गाढवासारखा व्यर्थ घालवला. एवढेच नव्हे तर आपल्या मातेला केवळ प्रसववेदना देण्यासाठीच तो जन्माला आला. त्याने ते शुकशास्त्र थोडेसुद्धा ऐकले नाही. पापात्मा जिवंत असून मेल्यासारखाच आहे. स्वर्गलोकातील इंद्रादी प्रधान देवतांनाही असेच म्हणतात की, पृथ्वीला भारभूत असणाऱ्या अशा पशुतुल्य माणसाचा धिक्कार असो. कोट्यवधी जन्मातील पुण्यसंचयानंतरच प्राप्त होणारी ही श्रीमद्भागवत कथा जगात दुर्लभच आहे. नारद मुने, आपण बुद्धिमान आणि योगी आहात. आपण प्रयत्नपूर्वक ही कथा ऐका. ही कथा ऐकण्यासाठी ठराविक दिवसाचेच असे काही बंधन नाही. नेहमी ऐकणेच चांगले. ही कथा सत्याचरण आणि ब्रह्मचर्यपालन पूर्वकच ऐकणे उत्तम समजले गेले आहे. परंतु कलियुगात असे होणे कठीण असल्याने ही कथा ऐकण्याचा शुकमुनींनी सांगितलेला विशेष विधी समजावून घेतला पाहिजे. कलियुगात पुष्कळ दिवसापर्यंत चित्तवृत्ती ताब्यात ठेवणे, नियमांना बांधील राहणे आणि केवळ एखाद्याच पुण्यकार्याला वाहून घेणे अवघड असल्याचे 7 दिवसाच्या श्रवणाचा विधी सांगितला आहे. श्रद्धापूर्वक केव्हाही श्रवण केल्याने किंवा माघ महिन्यात श्रवण केल्याने जे फळ प्राप्त होते तेच फळ 7 दिवसाच्या श्रवणविधीमध्ये श्री शुकदेवांनी सांगितलेले आहे. मनाचा निग्रह नसणे, रोगग्रस्तता आणि कमी आयुष्य तसेच कलियुगातील अनेक दोष यामुळे सप्ताह श्रवणाचेच विधान सांगितले आहे. जे फळ तप, योग आणि समाधीमुळे मिळत नाही ते संपूर्ण फळ सप्ताह श्रवणाने सहजगत्या प्राप्त होते. सप्ताह श्रवण यज्ञ, व्रत, तप, तीर्थयात्रा, योग, ध्यान आणि ज्ञान या सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. अहो, याचे वैशिष्ट्य काय वर्णन करावे? हे सप्ताह श्रवण तर सर्वातच श्रेष्ठ आहे. शौनकांनी विचारले, ही तर आपण मोठी आश्चर्याची गोष्ट सांगितली. हे भगवान, पुराण निश्चितच योगवेत्ते ब्रह्मदेव यांचे आदिकारण असणाऱ्या श्री नारायणाचेच निरूपण करीत आहे. पण मोक्षप्राप्तीसाठी ज्ञान इत्यादी सर्व साधनांचा तिरस्कार करूनही या युगात या पुराणाची ख्याती कशी झाली? सूत म्हणाले.
हे पृथ्वीतल सोडून स्वधर्माला गोलोकाला जाण्यासाठी जेव्हा भगवान श्रीकृष्ण निघाले, त्यांच्या तोंडून 11व्या स्कंधातील ज्ञानोपदेश ऐकून उद्धवांनीही असेच विचारले होते. उद्धव म्हणाले, हे गोविंद, आपण आपल्या भक्तांचे कल्याण करून स्वधर्मास जाऊ इच्छिता. परंतु माझे मन एकाग्रचित्त आहे. माझी चिंता ऐकून तिचे निरसन करून आपण माझे समाधान करा. आता घोर कलियुग आलाच आहे. आता पुन्हा अनेक दुष्ट प्रगट होतील. त्यांच्या संसर्गाने जेव्हा अनेक सत्पुरुषही क्रूर स्वभावाचे होतील, तेव्हा त्यांच्या भाराने दबून गेलेली ही गायरूपी पृथ्वी कोणाला शरण जाईल? हे कमलनयना, मला तर हिचे रक्षण करणारा आपणाशिवाय दुसरा कोणी दिसत नाही. म्हणून हे भक्तवत्सला, साधुपुरुषावर कृपा करा आणि येथून जाऊ नका. भगवान, आपण निराकार आणि चिन्मय असूनही भक्तांसाठीच हे सगुण रूप धारण केले आहे. तर मग आपल्याला वियोग झाल्यावर हे भक्तजन पृथ्वीवर कसे राहू शकतील? निर्गुणाची उपासना करण्यात तर फार कष्ट आहेत. यासाठी आपण दुसरा काहीतरी विचार करा. प्रभास क्षेत्रामध्ये उद्धवाचे हे वचन ऐकून भगवंत विचार करू लागले की भक्ताच्या आधारासाठी आपल्याला काय करता येईल. तेव्हा भगवंतांनी आपले तेज भगवंतामध्ये स्थापित केले आणि अंतर्धान पावून त्यांनी या भागवतरूपी समुद्रात प्रवेश केला. म्हणून ही भगवंताची प्रत्यक्ष वाङ्मय मूर्ती आहे. भगवंताची आराधना, श्रवण, पठण किंवा दर्शनसुद्धा मनुष्याची पापे नष्ट करते. असे असल्याने याचे सप्तश्रवण सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. आणि कलियुगात तर अन्य सर्व साधने दुय्यम समजून यालाच सर्वश्रेष्ठ धर्म मानले आहे. कलियुगात याचा एक असा धर्म आहे की ज्यामुळे दुःख, दारिद्र्य, दुर्भाग्य आणि पाप याचा सर्व नाश होतो आणि काम क्रोधादी शत्रूंवर विजय प्राप्त करता येतो. भगवंताच्या मायेपासून सुटका होणे देवतांनाही अवघड आहे, तिथे मनुष्याची सुटका कशी होणार? म्हणून मायापाश सुटण्यासाठीसुद्धा सप्ताह श्रवणाची विधी सांगितला आहे. सूत म्हणाले, शौनका, ज्यावेळी सनकादिक मुनिवर्य सप्ताह श्रवणविधीची याप्रमाणे प्रशंसा करीत होते, त्याच वेळेला सभेत एक आश्चर्य घडले, ते मी तुला सांगतो. एक तारुण्यावस्था प्राप्त झालेल्या आपल्या दोन पुत्रांना घेऊन पवित्र प्रेमरूपी भक्ती तिथे अकस्मात प्रगट झाली. ती मुखाने श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव या नामाचा वारंवार जयघोष करीत होती. तेव्हा सभासदांनी सुंदर वेष धारण केलेली भक्ती भगवंताच्या अर्थाचे दागिने अंगावर घालून तेथे आल्याचे पाहिले. मुनींच्या मध्ये तिचे आगमन कसे झाले याविषयी सभेतील सर्वजण तर्कवितर्क करू लागले. तेव्हा सनकादिक म्हणाले की भागवत कथेच्या अर्थातून आताच ही येथे प्रगट झाली आहे. हे ऐकून भक्ती आपल्या पुत्रासह अत्यंत विनम्र भावनेने सनतकुमारांना असे म्हणाली. भक्ती म्हणाली, कलियुगात माझा लोप झाला होता. कथामृताचे सिंचन करून आपण मला आजच पुष्ट केलेत. आपण मला आता असे सांगा की मी कोठे राहू? हे ऐकून सनकादिक तिला म्हणाले, तू भक्तांना भक्तवत्सलरूप देणारी, त्यांचे अनन्य प्रेम संपादन करणारी आणि त्यांचा भवरोग नाहीसा करणारी आहेस. म्हणून तू धैर्य धारण करून विष्णुभक्तांच्या हृदयात निरंतर वास करून राहा. या कलियुगातील दोषाचा लोकांवर प्रभाव पडणारा असला तरी तुझ्यावर त्या दोषाची दृष्टीसुद्धा पडू शकणार नाही. अशा प्रकारे आज्ञा होताच भक्ती ताबडतोब भक्ताच्या हृदयात विराजमान झाली. ज्यांच्या हृदयात केवळ हरिभक्तीच निवास आहे ते भले निर्धन का असेनात परमधन्य आहात. कारण त्या भक्तीच्या दोरीने बांधलेले साक्षात भगवानही आपले परमधाम गोलोकात सोडून भक्ताच्या हृदयात येऊन निवास करतात. या पृथ्वीतलावर हे भागवत साक्षात परब्रह्माचे स्वरूप आहे. याची महती याहून अधिक आम्ही किती म्हणून वर्णन करावे? भागवताच्याच आश्रयाने त्याचे कथन करणारा आणि ऐकणारा दोघांनाही भगवान श्रीकृष्णाची सायुज्य मुक्ती प्राप्त होते. म्हणून याखेरीज अन्य धर्माचरणाची काय गरज आहे? अध्याय तिसरा समाप्त. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.